अ, परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ उद्या बदलापूरमध्ये अ, सकल बौद्ध समाजातर्फे अ, निदर- निदर्शनं करता येणार आहे. नेमकं काय स्वरूप असणार आहे, एकंदरीत काय आवाहन कराल?
सर्वांना जय भीम. उद्या प- आपण बदलापूर प्रगतशील बौद्ध समाज मार्फत ठिय्या आंदोलन घेतलेलं आहे आणि या आंदोलनासाठी इथल्या S C, S T, O B C व इतर संघटना ह्या सुद्धा येणार आहेत. तर अ, मी असे आव्हान करेन त्यांना आणि असं प- त्याची रीतसर प्रक्रिया असं अशी असेल की ते ठिय्या आंदोलन घेऊन ज्या आपल्या घोषणा आहेत, घोषणा देणे, कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे. आपण संविधान मार्गाने जी आंदोलन करणार, ठिय्या आंदोलन करणार आहे, त्याची पूर्ण काळजी घ्यायची आपल्याला या सर्व समाजाच्या लोकांना. आणि ज्या संविधानाने जो अधिकार दिला तो अधिकार आपण पालन करायचा येते आणि त्या अधिकारानुसारच त्या सोमनाथ सूर्यवंशी स- संविधानाच्या रक्षणार्थ झालेला त्याच्या हत्या त्याला आणि अमित शहा गृह या भारताचे गृहमंत्री यांचा निषेध म्हणून इथे आपण ठिय्या आंदोलन करणार आहोत.
अ, निलेश सर, नेमक्या मागण्या काय असणार आहे, कशा प्रकारे प्रशासनाला जाब विचारणार आहात उद्या?
जी अ, घटना घडली ती दुर्दैवी घटना आहे आणि त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनावरती मोठ्या प्रमाणात दबाव आहे. मुळातच अ, जेव्हा अ, एखादी घटना घडते किंवा पोलिसांच्या माध्यमातून लाठीचार्ज होतं किंवा पोलीस कस्टडीमध्ये म्हणा अ, एखाद्याचा मृत्यू होतो, तर त्यासाठी प्रशासन, सरकार जबाबदार आहे. या ठिकाणी आपण पाहतो की स्वतः जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा सी पी साहेब आहेत, ते एस पी साहेब आहेत, ते स्वतः बाबासाहेबांच्या पुतळ्याला त्यांनी हार घालून त्या ठिकाणी अ, सर्वांना आवाहन केलं होतं आणि रीतसर सर्व नियमानुसार अ, सर्व शांततेच्या अ, माध्यमातून हे आंदोलन चालू होतं. अ, जे म- परभणी बंदचं त्यांनी हाक दिली होती, त्यासाठी अ, पोलिसांच्या माध्यमातून पण चांगला प्रतिसाद होता. परंतु त्या ठिकाणी आर एस एसच्या माध्यमातून त्यांची जी संघटना आहे अ, हिंदू वाहिनी, त्यांच्या माध्यमातून बांगलादेशी हिंदू धर्मीय जे त्यांच्या <coughs> लोकांना अ, त्यांच्या समर्थनात पण बंद पुकारला गेला होता आणि हिची दखल निश्चितपणे एस पी साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना होत असताना किंवा माहीत असताना सुद्धा एकाच वेळेला दोन बंद करून त्या ठिकाणी जाणीवपूर्वक षडयंत्र करून आंबेडकरी चळवळीच्या आंबेडकरी चळवळीच्या भीमसैनिकांना, लोकांना आणि अनुयायांना बदनाम करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आणि आपण आता काल परवाच जी बातमी ऐकली, सुषमा अंधारे मॅडमनी पूर्ण या संदर्भात पूर्ण इत्थंभूत माहिती दिलेली आहे. स्वतः आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी गळ्यामध्ये काळा म- निळा गमछा घालून असं तोडफोड करण्याचं काम आणि या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम केलेलं आहे. दुसरं आपण पाहतो आता अमित शहानी जे बाबासाहेबांच्या संदर्भात दिलेली जी एक विभद्र टिप्पणी आहे त्याच्यामुळे पण महा संपूर्ण देशभरामध्ये हाहाकार निर्माण झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. केंद्र सर्व सरकार भाजपचं आहे, महाराष्ट्र सरकार भाजपचं आहे आणि हे ब्राह्मणी सरकार आणि हे ब्राह्मण लोक किंवा हे ब्राह्मणवादी जे आहेत हे जातीवाद पसरवण्याच्या दृष्टिकोनातून लो- <coughs> लोकशाही आणि संविधानाच्या विरोधात सातत्याने षडयंत्र करण्याचं काम करत असतात. मग ते काँग्रेस असेल किंवा बीजेपी असेल, ह्या सर्व पार्ट्या ज्या आहेत ते जाणीवपूर्वक संविधानाच्या विरोध, बाबासाहेबांच्या विरोधात, लोकशाहीच्या विरोधात सातत्याने कटकारस्थान करत असतात आणि त्याचाच एक भाग परभणीला झालेला आहे. त्याचा दुसरा भाग अमित शहा यांनी दिलेलं वक्तव्य आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तो निषेध करण्यासाठी उद्या एकवीस तारखेला शांतता शांतता राखून संविधान दिलेले आपले अधिकार आहेत त्या अधिकाराच्या अन्वये आपल्याला हे ठिय्या आंदोलन कायद्याच्या चौकटीत राहून करायचं आणि यावेळी आम्ही सर्वांना आवाहन करतो की आपण यावं, परंतु आपण इथे कुठल्याही प्रकारचं गैरवर्तणूक आपली होऊ नये याची काळजी घ्यावी किंवा आपल्याबरोबर आलेल्या लोकांची जबाबदारी आपल्यावरती असते. जर या ठिकाणी कोणी गैरवर्तणूक केलं किंवा कायदा व सुव्यवस्थेला प्रश्न निर्माण केला, त्याला बाधा निर्माण केला तर आम्ही स्वतःच पोलिसांना सांगून त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. त्याच्यामुळे आपण सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपलं जो मनामध्ये जो राग आहे, आपल्या म- आपल्या जे भावना आहेत ते व्यक्त झाले पाहिजेत, पण ते संविधानिक मार्गाने झाले पाहिजे, कायद्याच्या चौकटीत राहिले पाहिजे. त्यामुळे आम्ही बदलापूर बंदपेक्षा आम्ही निर्णय घेतला की बाबासाहेबांचा पुतळ्याजवळ जो आमचे प्रेरणास्थान आहेत, प्रेरणास्त्रोत आहेत, त्या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन करून या झालेल्या घटनांचा तीव्र निषेध करणार आहोत.
उद्याच्या बंदला किती अ, किती संघटनेचा पाठिंबा दिलेला आहे? किती संघटनेचा तुम्हाला पाठिंबा आहे?
साधारण आतापर्यंत पन्नास संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. अजून भरपूर लोक येण्याचे आहेत. महिला आघाडी, महिलांचे पण संघटनांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. सामाजिक संघटना आहेत, धम्म संघटना आहेत, मित्रमंडळ आहेत, जयंती महोत्सव मंडळ आहेत, विविध. आता जर बोलायला गेले तर भरपूर वेळ लागेल. मी एवढंच सांगू इच्छितो, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, कारण लोकांच्या मनात संविधान आणि लोकशाहीबद्दल बाबासाहेबांबद्दल आदर भावना आहे आणि जर का त्यांचा कोण अपमान करत असेल तर निश्चितच त्याचा निषेध झाला पाहिजे, अशी सगळ्यांची भावना आहे.
अ, विलास सर, ठिकाण काय असणार आहे आणि वेळ काय असणार आहे?
सर, ठिकाण बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा रमेशवाडी इथेच असणार आहे आणि सकाळी दहा वाजता असेल. मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की जे जे लोक संविधानाच्या मार्गाने किंवा संविधानाचा उपयोग घेऊन नगरसेवक, नगराध्यक्ष, सभापती, सरपंच, उपसरपंच जे काय या संविधानातूनच घेतलेलं आहे, त्या प्रत्येकांना थोडीशी तरी लाज त्यांच्यामध्ये थोडीशी तरी बाकी असेल तर मला वाटतं ह्या स्वयंस्फूर्तीने ते या आंदोलनात हजर होतील, नाहीतर मग त्यांना संविधान समजलंच नाही, फक्त नावाला ते वापर करणारे असे समजेल. त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो, या सर्वांनी S C, S T, O B C बहुजनांनी सर्वांनी या ठिय्या आंदोलनात येऊन सहकार्य करावे, येऊन ही विनंती.
संविधानाचा लाभ एकशे चाळीस करोड जनता घेतो, परंतु संविधानाचा जेव्हा अपमान होतो तेव्हा बौद्ध समाज रस्त्यावर निघतो, परंतु संविधान सर्वांचं आहे. काय आवाहन कराल, किती महत्वाचं आहे आणि संविधान वाचवण्यासाठी कशा प्रकारे रस्त्यावर आलं पाहिजे?
सर्वात प्रथम मी परभणीला जी घटना घडली त्या घटनेमध्ये संविधानाचा अपमान करण्यात आला आणि जो अपमान करणारा जो व्यक्ती होता त्याला सरकारच्या माध्यमातून माथे फिरू म्हणून बोललं गेलं. म्हणजे ज्या ज्या वेळेला आंबेडकरी अनुयायांवरती किंवा संविधानावरती घाला घातला जातो त्यावेळेस जो घाला घालणारे असतात त्यांना माथे फिरू ठरवलं जातं आणि संविधानाच्या रक्षणासाठी जे जे लोक आंदोलनं करतात त्या त्या लोकांवरती सरकारच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून बोलण्यापेक्षा इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या माध्यमातून अन्याय अत्याचार करून अर्थातच त्यांचा कस्टडीमध्ये, पोलीस कस्टडीमध्ये मर्डर केला जातो. एवढी भयानक परिस्थिती आज जर आपल्या देशामध्ये जर घडत असेल तर आपण सगळ्यांनी जे जे संविधान प्रेमी आहेत, ज्यांना ज्यांना या संविधानाचा लाभ झालेला आहे, अर्थातच संविधान लागू होण्याच्या आधी या भारतातील तमाम शोषित वंचित लोकांना म्हणजेच S C S T O B C लोकांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नव्हता. तो अधिकार या भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून या देशाला लाभलेलं आहे. अर्थातच या भारतातील सर्व नागरिकांनी, मग त्यामध्ये सगळ्या प्रकारची लोक आली, त्यांनी त्यांनी उद्याच्या या ठिय्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने, खास करून आम्ही बदलापूरकरातील लोकांना आव्हान करत आहोत की उद्याचा जो ठिय्या आंदोलन आम्ही संविधानाच्या समर्थनार्थ आणि आपला जो शहीद सोमनाथ सूर्यवंशी आहेत त्यांच्या हत्येच्या विरोधामध्ये, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जे गृहमंत्री, लाज वाटली पाहिजे गृहमंत्र्यांना अमित शहा यांना, त्यांच्या जो वक्तव्य त्यांनी केलं की बाबासाहेब आंबेडकर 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 किती करणार तुम्ही, यापेक्षा तुम्ही एखाद्या देवाचं नाव घ्या. म्हणजे याचा अर्थ यांची मानसिकता याच्यातून दिसून येते का देवाचं नाव घेण्यामध्ये यांना स्वारस्य आहे आणि असलं पाहिजे, आम्ही त्याच्या विरोधात नाहीयेत. ज्यांना ज्यांना ज्या ज्या गोष्टी मानायच्या त्यांनी मानलं पाहिजे, पण हे मानत असताना तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना जे महापुरुष आहेत, ज्यांनी या देशाचं संविधान दिलं, ज्यांच्या संविधानावरती पूर्ण देश चालतो, त्यांचा अपमान तुम्ही केला नाही पाहिजे. आम्ही आम्ही सर्व मंडळी आज जे आंबेडकरी समाजाची, आंबेडकरी विचारधारेची जी लोकं आहेत, त्याचबरोबर संविधानाला मानणारी जी जी लोकं आहेत त्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून आम्ही अमित शहा यांचा निषेध व्यक्त करतो आणि बदलापुरातील नागरिकांना आणि ज्यांना ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांना सगळ्यांना आम्ही उद्याच्या ठिय्या आंदोलनाला आमंत्रित करीत आहोत. तुम्ही तुमचा वेळ देऊन आपण या या देशामध्ये जागृत लोक आहोत आणि आपण अन्यायाचा प्रतिकार करू शकतो हे दाखवून देण्यासाठी उद्याच्या ठिय्या आंदोलनाला तुम्ही सहकार्य कराल, उपस्थित राहाल, एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.